माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर काय चाललंय, झालं का संध्याकाळचा स्वयंपाक? काय बनवलंय आज? आमची तर बिर्याणी चाललेली, बिर्याणी बनवतोय आम्ही आणि मस्तपैकी बहीण बनवते आज बिर्याणी. संध्याकाळचा स्वयंपाक आज तिच्याकडे आहे. तर चला, चिकन शिजून घेतलेलं आहे, तांदूळ धुवून घेतलेत आणि पातेलं ठेवलं आहे चुलीवर. मी तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. इकडे कांदा, कोथिंबीर, खडा मसाला सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर म्हटलं चला, आणि वाजलेले आहेत 6:30, पण भरपूर अंधार पडला आहे बाहेर बरं का. आणि इथं जरा डीम लाईट असल्यामुळं उजेड काय जास्त पडत नाही, पण चुलीवरची बिर्याणी आज आपली आहे. तर चला तुम्हाला दाखवते मागच्या कॅमेऱ्याने. आता सिंपल बिर्याणी चालली आता चुलीवर गावाकडची.
साधे सिंपल. लय पाऊस चालू होता काय
खुर्ची कुठे? मला खुर्चीवर बसायचं होतं. नाही, मी आणते घरातून दुसरी, राहू द्या.
नाही नाही नाही.
राहत आता. हो मॅडम, कशा काय बनवता बिर्याणी तुम्ही?
आता जेवढं साहित्य आहे तेवढ्यात बनवणार.
ओके.
गावाला काय जास्त साहित्य नसतंय.
हां, जे असेल ते असेल, आपलं साधं सोपी बनवायची.
साधी सोपीच आहे.
हो, तर इकडे कांदा वगैरे टोमॅटो सगळं घेतलंय ना. लाईट कमी असल्यामुळं आता व्यवस्थित दिसत नाही बरं का.
याच्यात सगळं खडा मसाला सगळं वाटून घेतले, अद्रक, लसूण, कोथिंबीर,
वाटून घेतलाय मसाला. इकडे चिकन शिजलेलं आहे बघा. इकडे पातेलं ठेवलंय चुलीवर, गरम झालंय, आता तेल टाकलंय ते. मस्त चुलीवरची बिर्याणी आज आपल्याकडं. आता काय काय टाकतीस ते?
तेजपत्ता,
अच्छा.
दालचिनीचे तुकडे दोन टाकलेत.
हां, जाळ मागं वाढायचा जरा, नको.
कांदा भाजायचा.
कांदा टाकायचा आता. कांदा लाल होऊन द्यायचा चांगला ना.
चांगला भाजला पाहिजे आता तो.
हो.
त्याला भाजायला 10 मिनिटं लागतात तो चांगला. तुझं झोप नाही यायची.
शांताबाई, मध्यम तिखट करा रे, लय तिखट करू नका बाबा.
हो, जास्त तिखट नाही करायची. कोणता मसाला टाकते आता? कोणता मसाला? बिर्याणी मसाला आहे का? सुहाना. टोमॅटो वगैरे टाकले का सगळं?
हो, हे काय अजून. आता कांदा चांगला भाजला. म्हणजे ना हे मसाला टाकायचा त्याला.
आता मिरची, लसूण, कोथिंबीर, आलं वाटलेलं हा मसाला टाकते आता.
म्हणलं याला पैसे दिले एवढ्या सोनाराला 10,000 तर गाडीला चाललं काही ना काही.
आता चिकन टाकते का?
हो.
एक राहू दे हड्डीचं. नको ठेव, नको ठेव, टाक. चालली बिर्याणी मस्तपैकी चुलीवरची. हा, अजून तांदूळ टाकायचे दोन ठेवले.
गावाला अशीच बनवते डायरेक्ट तांदूळ टाकायची.
अशीच बनवतेत ना. काही मसाला वगैरे टाकायचा का दुसरा लाल?
आता आपण हे तिखट बघूया आधी अंदाज किती होते.
हम्म.
जास्त तिखट नको आहे.
हम्म.
जास्त तिखट नाही ना करायचे आपल्याला.
मध्यम.
हां, हे धुवून घेतलेत, 15 मिनटं भिजून दिलेत.
हा, तिखट नाही करायची जास्त. तांदूळ घेतले दोन. टाक आता.
काकाला थेट आता तिकडं आल्यावर
हम्म.
दाखवतो.
कर मिक्स, हलव ना.
हे पाणी चांगलं आहे बरं का, नाही तर म्हणशील मी टोपात घेतलं होतं.
हा, नाही घे ना. चुलीवरची बिर्याणी खायला या सगळेजण. ज्यांना ज्यांना खायची तेवढे तेवढे सगळे या.
पुरण का?
हो, पुरण आपण थोडी खाऊ, त्यांना पण देऊ. ज्यांना ज्यांना यायचं त्यांनी या नक्की.
आता आपण हे थोडंसं पाट्यावर वाटून घेतलेलं आहे तिखट, मसाल्याचं पाणी ते आपण ते टाकून घेऊया.
हां, टाक रे ते पाणी टाकते तिखट. हम्म.
आता त्याच्यात आपल्याला पाणी टाकायचे शिजण्यासाठी.
परत म्हणताना बिर्याणी बनवली आणि बोलवलं नाही, तर या नक्की.
कमी पाणी पडलं तर वरून गरम करायला ठेव.
हां.
तर हे आपण चिकनचं आहे, हे आपण टाकून घेऊया पाणी.
हां, चिकनचं पाणी. हां.
काटाळूस तर खायची आज, म्हणून 1 किलो सांगितलं होतं, पण आता काय करायचं ग.
1 किलो तांदूळ आणि 1 किलो चिकन. जा फुक फुफू कर जरा फुकरणीने फुक.
त्याला ऐकलं नाही.
व्हिडिओ काढती.
व्हिडिओ तर काढते मग.
असं आहे.
बोलू दे बोलू दे, ते काय वाईट नाही बोलत, वाईट नाही बोलत.
मी काय वाईट म्हणलं हसत नाही.
फुक फुकरणीने. आका बसली का? काय करती? आराम चाललाय?
तिच्याकडे पाय, इकडे पाय ना बघ.
हा, थंडी वाजती काय? इकडे वडील बसलेत खुर्चीवर. काय दादा, बरं चाललंय का?
हा, बरं चाललंय.
<laughs> मजात
म्हणजे
हा, मजेत.
हा, मला नाही बरं वाटत.
तुला नाही बरं वाटत का? तुला काय होतंय?
मला असं असं होतंय मला का तिकडे आली तरी मी किचन मध्ये आहे आणि मी गावाला आले तरी मी तिथे, त्याच्यामुळे मला काहीच बरं नाही वाटत.
हा, तरी मला स्वयंपाक करायचा आहे आणि किचन नाही, मला तर लय बरं वाटतंय बाई.
आणि भाऊ बहीण बघत असतील का कधी मी किचन मध्येच असते, म्हणून मला अजिबात बरं नाही वाटत.
<laughs> ओके, लय भारी काम. मला बरं वाटतंय, पण तू किचनमध्ये असल्यावर, स्वयंपाक करत असल्यावर.
हा, मी स्वयंपाक करेन आणि तो व्हिडिओ काढायचा.
हो मग आता बिर्याणी चालली तुमच्या आजची. हे काय आता 10-15 मिनिटात होईल तयार.
मस्त हो.
हां, कमी याच्यावर, कमी गॅसवरच येतं बाई ते. गॅसची सवय आहे ना तिकडे सारखी, त्याच्यामुळं. <laughs>
एक मोठे उकळी घेऊन बारीक करायचं, जास्त नको घालू लाकडं आता याच्यावरती.
हां, एक उकळी येऊस तर जाळ राहून द्यायचा, मग कमी करायचं.
हम्म. बस झालं.
तर चला मग आता हे बिर्याणी आता तयार झाल्यावर दाखवू, तोपर्यंत आता शिजते आता तांदूळ वगैरे आहे की नाही का?
आता तुला काय बनवू का? बनवते ना. नाही नाही, मला काही नाही बनायचं.
हां, चट कशी झाली बघ.
मग
तिखट मीठ, मीठ कमी वगैरे बघ.
मी गावाला आले तरच करते, नाही तर मला सगळा अंदाज असतोय.
अच्छा, कमी का मीठ?
थोडं.
थोडंसं टाकायचं तर टाक मग.
तेल बिल टाकायचं तेल टाका.
काहीच नाही पाहिजे.
सगळं बरोबर आहे.
मी बनवते बरोबरच असणार, तू थोडी बनवते का?
हो मग काय नको, हा जास्त नको,
थोडं आळणी झालेलं परवडेल, जास्त मीठ नको.
तर चला मस्तपैकी बिर्याणी तयार होती आता. तोपर्यंत तुम्ही वाट बघत बसा.
अर्धा तास
हा, आणि नंतर बिर्याणी जे तयार होईल ना मग तेव्हा तुम्ही जेवण करायला या.
आणि जेवायला या.
तोपर्यंत आता वेट करा तुम्ही जरा 10 मिनटं.
इंतजार.
ओके. आली मस्तपैकी बिर्याणी चुलीवर बनवली आणि या जेवण करायला आता गरम गरम बिर्याणी खायला मस्त चुलीवरची.
सर्व मंडळी बघा.
ताटात घेतलं दाखव.